मंडल आयोगाच्या वेळेस कोणता सर्वे झालेला नव्हता, कोणत्याही OBC कमिशनने त्यांची शिफारस केलेली नव्हती. मग मराठ्यांसाठीच असे सगळे जाचक निकष अटी तुम्ही का लादता? केंद्रानं OBC आयोगाला घटनात्मक दर्जा दिलेला आहे, त्यामुळे OBC कोणी कोणी कोणाला म्हणायचं हा जो निर्णय आहे हा केंद्राने घ्यायचा की राज्य सरकारने घ्यायचा, याचे तिढे आहेत. आणि सर्वोच्च न्यायालयाने 50% पुढे आरक्षण देता येणार नाही, अपवाद याला हा फक्त तमिळनाडूचा आहे. नमस्कार, मी योगेश कुटे, letsup पॉलिटिकल विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील राजकारण मराठा आरक्षण या मुद्द्यावरती पुन्हा खळबळून उठलेलं आहे. जालना या ठिकाणी जो लाठीमार झाला, जो पोलिसांनी एक अतिरेकी कारवाई केली, त्याबद्दल सर्व समाजातनं त्याचा निषेध होत आहेत. राज्यकर्ते देखील बचावात्मक परिस्थितीमध्ये गेलेले आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कारवाईबद्दल माफी मागितलेली आहे.
शासनाच्या वतीनं या ठिकाणी मी क्षमा याचना करतो, क्षमा मागतो.
खरं तर पोलीस कारवाईबद्दल थेट सरकार कोणतीही माफी मागत नाही, पण समाजाच्या भावना इतक्या तीव्र होत्या आणि त्याचे पडसाद ज्या प्रमाणात उमटत होते त्यामुळे सरकारला एक पाऊल मागे यावं लागलं आणि फडणवीसांना माफी मागावी लागली. पण फडणवीसांची माफी हे मराठा समाजाच्या आरक्षणाचं पूर्णपणे सोल्युशन किंवा पूर्णपणे उपाय आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण आंदोलनं, चर्चा, धरणे, मोर्चे, समित्या, अहवाल, नंतर निर्णय, त्या निर्णयाला काय त्या कायद्याच्या भाषेमध्ये त्याच्यावर लिखाण आणि विधिमंडळात कायदा, कायद्यानंतर पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला चॅलेंज आणि पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये स्थगिती, असाच गेले 10-15 वर्ष मराठा आरक्षणाच्या निर्णयाचा सगळा प्रवास राहिलेला आहे. त्यामुळं आता ऐन निवडणुकीच्या आधी लोकसभेची निवडणूक एक 7-8 महिने येऊन ठेपलेली आहे आणि वर्षभरानंतर विधानसभेची निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं असे मुद्दे सगळे उपस्थित केले जातात त्यामुळं कार्यकर्ते ज्या ज्या समाजाचे असतील ते याच्यामध्ये हिरिरीने उतरतात, त्या आंदोलनाचे धग वाढते, धार वाढते आणि राज्यकर्ते काहीतरी निर्णय घेतात आणि असं वाटतं की नाही का आता खरोखरीच काय निर्णय झालेला आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटलेला आहे आणि आता लवकरच त्यावरती त्याची अंमलबजावणी होऊन आपल्या मुलाबाळांना, आपल्या तरुणांना त्या पद्धतीने रोजगार मिळेल अशी एक आशा निर्माण होते. पण प्रत्यक्षात तसं काही घडत नाही, असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. तर या संदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली. मराठ्यांना आरक्षण कसं द्यायचं आहे याच्यावर त्यांनी निर्णय घेतलेला आहे. जालन्यामधली जी मंडळी उपोषणासाठी बसलेली आहे त्यांचं म्हणणं असं आहे की मराठवाड्यामध्ये आम्हाला निजामाच्या काळापासून आरक्षण लागू होतं. आम्ही महाराष्ट्रात आलो, त्यानंतर आमचं आरक्षण गेलं. आता आम्हाला कुणबी म्हणून तुम्ही आरक्षण द्या. मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना, जे मराठवाड्यातील सर्व जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील जेवढी गावं आहेत त्या गावांमध्ये जेवढे मराठे राहत आहेत त्या सर्वांना तुम्ही कुणबी म्हणून गृहीत धरा आणि कुणब्यांचं आरक्षण हे OBCमध्ये ऑलरेडी आहेच आणि त्यानुसार तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, अशी आता एक नवीन मागणी जालन्याच्या प्रकरणानंतर सगळी पुढे आलेली आहे. आणि स्वाभाविकच यावरती राज्य सरकार काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर अनेकदा असं दिसून आलेलं आहे की राजकीय लोक वेळ मारण्यावरती किंवा हे आंदोलन जे भडकू नये यासाठी एक फायर फायटिंग फक्त करत असतात, प्रत्यक्षामध्ये काही घडत नाही, असाच आत्तापर्यंत सगळा अनुभव आहे. याआधी पृथ्वीराज चव्हाण यांनी राणे समिती नेमलेली होती. या राणे समितीच्या आधारावरती आरक्षण देण्याचा, मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला, तो प्रयत्न फेल गेला. त्यानंतर जो एक गायकवाड आयोग नेमला, त्या गायकवाड आयोगानं मराठा हा समाज हा OBCमध्येच आहे आणि कुणबी आणि मराठा हे एकच आहेत अशा प्रकारचा अहवाल दिला. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्याबद्दलचा कायदा विधिमंडळात मंजूर करून घेतला. हा कायदा उच्च न्यायालयात टिकला, परंतु लगेचच सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला आव्हान दिलं गेलं आणि हे जे आरक्षण होतं ते तिथे फेटाळण्यात आलं. आणि पुन्हा आता त्याच्यात 2-2.5 वर्ष सगळी, त्यानंतर सगळी 2-2.5 वर्ष शांततेत गेल्यानंतर आता हा नवीन मुद्दा पुढे आलेला आहे. तर अनेकांच्या म्हणण्यानुसार OBCमध्ये इतर ज्या जाती आहेत त्यांचा कोणताही सर्वे झालेला नव्हता, मंडल आयोगाच्या वेळेस कोणता सर्वे झालेला नव्हता, कोणत्याही OBC कमिशनने त्यांची शिफारस केलेली नव्हती. मग मराठ्यांसाठीच असे सगळे जाचक निकष अटी तुम्ही का लादता, असा हा प्रश्न अनेकदा निर्माण केला जातो. याच्यामध्ये अनेक न्यायालयीन निवाडे आहेत. 50% पुढे आरक्षण देता येत नाहीत. OBC कोण आहेत हा निर्णय OBC कमिशननं शिफारस केल्याशिवाय घेता येत नाहीत. केंद्रानं OBC आयोगाला घटनात्मक दर्जा दिलेला आहे, त्यामुळे OBC कोणी कोणी कोणाला म्हणायचं हा जो निर्णय आहे हा केंद्राने घ्यायचा की राज्य सरकारने घ्यायचा याचे तिढे आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती 50% पुढे आरक्षण जाऊ द्यायचं की नाही हा एक मोठा पेच सर्वोच्च न्यायालयामध्ये वारंवार आलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने 50% पुढे आरक्षण देता येणार नाही अपवाद याला हा फक्त तमिळनाडूचा आहे. आणि त्यामुळं जे मराठ्यांना आरक्षण महाराष्ट्रानं 12% दिलेलं होतं ते 2.5-3 वर्षांपूर्वीच समाप्त झालेलं आहे. याला अनेकदा तमिळनाडूचा आपण दाखला देतो, पण तमिळनाडूचा जो निर्णय झालेला होता अनेकांच्या म्हणण्यानुसार तमिळनाडूमध्ये स्वातंत्र्य काळापासूनच त्या ठिकाणी आरक्षणाचं प्रमाण मोठं होतं आणि या मंडल आयोगाच्या आधी देखील तमिळनाडूमध्ये हे प्रमाण जास्तच होतं आणि त्यामुळे तमिळनाडूला एक एक्सेप्शन किंवा एक अपवाद समजून हे जे सगळं आरक्षण आहे हे नवव्या घटनेच्या नवव्या सूचीमध्ये टाकण्यात आलेलं आहे की ज्या आधारे त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देता येणार नाही. मात्र ही तमिळनाडूची देखील याचिका दरवर्षी न्यायालयापुढे येत असते आणि न्यायालय त्यावर पुढे पाहू पुढे पाहू असंच त्याच्यावरती सगळी सुनावणी सुरू आहे. त्याच्यावर अंतिम असा निर्णय सर्वोच्च न्यायालयापुढे देखील अजून आलेला नाही. त्यामुळे या सर्व पार्श्वभूमीवरती मराठ्यांना आरक्षण मिळणं आणि ते कायमस्वरूपी मिळणं, म्हणजे तात्पुरतं आरक्षण मिळेल, एखादा निर्णय होईल, काही जागांसाठी भरती देखील होईल, मात्र त्यातनं पुन्हा एक किचकट असे पेचप्रसंग निर्माण होतात आणि त्यामुळेच मराठा समाजामध्ये एक नाराजीची भावना निर्माण होते की तुम्ही आम्हाला फक्त गाजर दाखवता. याआधी जर ठाकरे सरकार असेल, फडणवीस सरकार असेल, काँग्रेसचं पृथ्वीराज चव्हाण सरकार असेल, या 3-4 सरकारांच्या काळामध्ये अशाच प्रकारचा अनुभव मराठा समाजाला आलेला आहे. त्यामुळं मराठा समाजातला जो हा उद्रेक आहे हा सातत्यानं पुढे येत असतो. खरं तर याबाबत सरकारनं पुढे येऊन काही बाबी स्पष्ट करायला पाहिजेत की खरोखरीच आम्ही आरक्षण देऊ तर कायमस्वरूपी टिकणारं देऊ. तर ह्याबाबत प्रत्यक्षपणे कोणी काही बोलत नाही. एक प्रकारे दिशाभूल करण्याचाच प्रयत्न करतात. जे सत्ताधारी असतात ते फायर फायटिंग करण्यावरती भर देतात आणि जे विरोधक म्हणून असतात तेही आग विद्यमान सरकारच्या अंगावर कशी ढकलली जाईल याचा प्रयत्न करत असतात. याच्यामध्ये प्रत्यक्ष हाल जे होतात ते खरोखरीच आता आरक्षण आपल्याला मिळेल या भावनेवर जगणारे अनेक परीक्षार्थी असतात. समाजामध्ये असं वाटत असतं की नाही आता खरोखरीच काहीतरी निर्णय होईल आणि आपल्या ताटातलं कोणीतरी वाढून घेत आहे असं दुसरीकडे ओबीसी समाजाला वाटत असतं. त्यामुळे ओबीसी देखील नाराज होत असतात. त्यामुळं एक तर खरोखरीच असा एक निर्णय घ्यायला पाहिजे की खरोखरीच जर मराठा समाजाला आपण कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देणार असू तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या प्रतिनिधींनी याबाबत स्पष्टपणे सांगायला हवं. अनेकदा काही बाबी अशा काही घडलेल्या आहेत की जी मंडळी मराठ्यांना आरक्षण देऊ असं सांगतात तीच मंडळी मागच्या हातानं ओबीसींच्या काही नेत्यांना हाताशी धरून त्याविरोधात याचिका दाखल करायला देखील मागे पुढे पाहत नाहीत, असा अनुभव देखील आलेला आहे. त्यामुळेच आत्ता जर जो आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे या मुद्द्यावरती समाजानं देखील एक साधक बाधक चर्चा करायची गरज आहे. एक तर मागील काळामध्ये केंद्र सरकारनं EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या जो दुर्बल घटक आहे त्या दुर्बल घटकांना 10% आरक्षण लागू केलेलं आहे. त्यामुळे देशभरामध्ये एकूण आरक्षणाचं जे पर्सेंटेज आहे ते 60% गेलेलं आहे आणि त्याच्यामधनंच मराठा समाजानं आरक्षणाचा फायदा घ्यावा. आता असं काही मराठा संघटना देखील म्हणू लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड असतील किंवा इतर मंडळी असतील, ते म्हणतात की मराठ्यांना आरक्षण मिळणं हे आता दुरापास्त आहे. त्याच्याऐवजी जो आता आपल्याला एक नवीन मार्ग EBCचा खुला झालेला आहे, त्या EBCच्या मार्गानं मराठ्यांनी आता त्याचा अवलंब करायला हवा. अनेक संघटनांना असं वाटतं की ज्यांनी मराठा आंदोलन सुरू केलं, म्हणजे प्रवीण गायकवाड असतील, संभाजी ब्रिगेड असतील, यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलेलं होतं, त्यांची देखील आता भूमिका अशी झालेली आहे. यातनं कायमस्वरूपी जे आरक्षण आता जे लागू होईल असं त्यांना जे वाटतं आहे ते आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीचं आरक्षण. कारण त्या आरक्षणासाठी घटनात्मक दुरुस्ती झालेली आहे, घटनेमध्ये बदल झालेला आहे, त्यामुळंच न्यायालय देखील ती घटना दुरुस्ती सहजपणे फेटाळू शकत नाही आणि त्यामुळंच थेट मराठा समाजाला आरक्षण घेण्याऐवजी EBC वर्गातनं मराठा समाजाने अप्लाय करावं, ते आरक्षण कायमस्वरूपी टिकणारं आहे. OBCंना OBCसाठीचं आरक्षण लागू आहे. जो 30-35% मराठा समाज जो आज महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यासाठी 10% आरक्षण EBCच्या मार्गानं खुलं झालेलं आहे. त्यामुळं ही आंदोलनं, त्यातनं पोलिसांची कारवाई, त्यातनं काही तरुणांना काय होणारी मारहाण, या सर्व सगळ्या बाबी टाळायच्या असतील तर अनेकांच्या म्हणण्यानुसार हा जो EBCचा मार्ग आहे त्याचा अवलंब करावा. जर त्याचा अवलंब करायचा नसेल तर याबाबत सरकारनं ठामपणे आणि विरोधी पक्षाने देखील ठामपणे सांगावं लागेल की हे आरक्षण आम्ही देऊ किंवा न देऊ, कारण हा प्रश्न सातत्याने पुढे येतो आहे आणि समाजामधली जी एक प्रकारची नाराजी आहे किंवा जो उद्रेक आहे तो सातत्याने पुढे येत राहतो आणि विनाकारण त्यातनं OBC versus Maratha असा संघर्ष उभा राहतो. तर याच्यावर जो तोडगा काढण्यासाठी, सोक्षमोक्ष लावण्यासाठी मला वाटतं जो EBC आरक्षणाचा जो तोडगा काही संघटना सांगतात त्याच्यावरती फोकस करायला हवा. ज्या ठिकाणी कुणबी आणि मराठा ज्या पद्धतीचं आरक्षण अवेलेबल आहे त्या ठिकाणी ते मिळण्याचा मार्ग आजही खुला आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, विदर्भामध्ये, कोकणामध्ये कुणबी म्हणून अनेक मराठ्यांना या आरक्षणाचा लाभ मिळतो. मराठवाड्यातल्या काही गावांनाही त्या पद्धतीचा लाभ मिळतो. पण ज्या ठिकाणी अशा कुणबी म्हणून नोंदी असतील तर त्या ठिकाणी असा लाभ देण्यासाठी सरकारनं देखील वेगळी शिबिरं आयोजित करून तो लाभ जास्तीत जास्त मराठा समाजापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी घेणं आवश्यक आहे. तरच हा उद्रेक थांबू शकेल. मराठा समाजासाठी ज्या काही योजना आहेत त्या कागदावरतीच अनेक आहेत, त्याचा प्रत्यक्ष लाभ किती तरुणांना मिळतो याचं देखील अनेकांना संभ्रम असतो. त्यामुळे या योजना जास्तीत जास्त जर तरुणांपर्यंत पोहोचल्या तर हा देखील थोडाफार उद्रेक शांत होण्याची चिन्हे आहेत. अन्यथा पुन्हा पुन्हा की असे आंदोलनं, असे लाठीमार आणि समाजातलं एक दुभंगलेपण पुढे येत राहील. त्यामुळे यावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे असं मला वाटतं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि अशाच अपडेटेड व्हिडिओसाठी, विश्लेषणासाठी फॉलो करा letsup. Thank you.